चौफेर महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करते आणि चौफेर महाराष्ट्राची सुरुवात करणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या अशा बातमीने. 2022 मध्ये अयोध्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं कळवलं होतं, असा गौप्यस्फोट ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केलाय. maza katta या विशेष कार्यक्रमात बोलताना संजय राऊतांनी अनेक बॉम्ब फोडले. विशेष म्हणजे ठाकरेंना सोडून आपल्या सोबत यावं यासाठी एकनाथ शिंदेंनी आपल्याला सुद्धा प्रस्ताव दिला होता, असा दावा संजय राऊतांनी केलाय. आता संजय राऊतांच्या दाव्यावर eknath shinde किंवा शिवसेनेकडनं प्रतिक्रिया कशा येत आहेत हे बघणं महत्त्वाचं असेल. तसंच नातवंड खेळवण्याच्या वयात तुरुंगात जायचं नाही अशी भीती सुद्धा शिंदेंनी बोलून दाखवल्याचं राऊत म्हणाले.
eknath shinde हा माझा अत्यंत जवळचा मित्र, तो मला सांगत होता माझ्याबरोबर चल म्हणून. मी म्हटलं तू पण जाऊ नकोस, तुम्ही कशा करता जाताय. अयोध्येला आम्ही एकत्र होतो, अयोध्येचा तो दौरा होता आमचा शेवटचा, त्यानंतर ते गेले. तेव्हा माझ्या खोलीमध्ये येऊन ते मला कन्व्हिन्स करत होते. मला ते म्हणाले की आमचं तुरुंगात जायचं वय नाही. मी पुस्तकात लिहिलंय बहुतेक ते, हे माझं तुरुंगात जायचं वय नाही, आता मला नातवंड झाली. मी म्हटलं आता मलाही नातवंड झाली, म्हणून काय आता ज्या पक्षाने आम्हाला इतके वर्ष दिलं आहे त्यांच्या छातीवरती पाय ठेवून बाहेर पडणं हे मी बाळासाहेब ठाकरेंची प्रतारणा केल्यासारखं होईल.
तर एकनाथ शिंदेंनी संजय राऊतांच्या याच दाव्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात.
बाबा, जे बाळासाहेबांचा विचार ज्यांनी सोडून कुणाशी सोयरीक केली, जे बाळासाहेबांना कधी नको होतं त्यांच्यावर सत्तेसाठी खुर्चीसाठी तुम्ही गेला, तर मी त्याच्यावर काय बोलणार? आता बाळासाहेबांच्या नावाला ज्यांनी बट्टा लावलाय ते तुमच्या कट्ट्यावर येऊन असंच खोटं बोलणार.